नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या Ajane career academy या यूट्यूब चॅनलला. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे महिला व बाल विकास विभागची भरतीची जी पहिली उत्तर तालिका आहे, म्हणजे फर्स्ट answer key आहे, हे केव्हा येणार आहे, सोबतच तुमचा निकाल कधीपर्यंत लागू शकते ती अपेक्षित तारीखसुद्धा सांगण्याचा आपण प्रयत्न करूया. तर सुरुवातीला आपण बघू की टी सी एस मार्फत जर एक्झाम होत असेल, आपली जी महिला व बाल विकास विभागाची परीक्षा होती ही टी सी एसने घेतलेली होती. तर ज्यावेळेस टी सी एस एक्झाम घेते त्यावेळेस त्याचा म्हणजे निवड याद्या प्रसिद्ध करण्याचा नेमका क्रम कसा असतो ते बघू. तर सुरुवातीला एक्झाम होत असते, त्यानंतर उत्तर तालिका प्रदर्शित होत असते, त्यानंतर तुम्ही आक्षेप घेऊ शकता, त्यानंतर शेवटची उत्तर तालिका, नंतर सर्वसाधारण गुणवत्ता यादी लागत असते, नंतर निवड व प्रतीक्षा यादी लागत असते, त्याच्यानंतर तुम्हाला डी व्हीसाठी पाचारण म्हणजे बोलावण्यात येते, त्यानंतर डी व्ही झाल्यानंतर तुम्हाला तुमची फायनल निवड यादी व प्रतीक्षा यादी लागत असते आणि नंतर शेवटी तुम्हाला नियुक्त्या दिल्या जात असतात. अशी प्रोसिजर टी सी एस मार्फत जर एखादी एक्झाम होत असेल तर त्या एक्झामची अशी प्रोसिजर राहते. तर आपली महिला व बालविकास विभाग भरती जी आहे याची एक्झाम टी सी एस घेत आहे. अंशतः जर बघितलं आपण तर भरपूर साऱ्या पोस्टसाठी एक्झाम ओव्हर होत आलेली आहे. म्हणजे तुम्ही जर बघी बघितलं असेल तर महिला व बालविकास विभागामध्ये ग्रुप ए बी सीच्या ज्या जागा होत्या त्या जागा भरण्यात येत आहेत आणि याच्यानुसार एक्झाम दहा फेब्रुवारीपासून सुरूसुद्धा आहे आणि सतरा फेब्रुवारीला ग्रुप सीच्या एक्झाम ओव्हर होणार आहेत, नंतर ग्रुप ए व बीच्या सुद्धा सुरू होणार आहेत. परंतु यांचा जर आपण आता पहिली उत्तर तालिका ज्याला म्हणतो आपण म्हणजे फर्स्ट answer key ती केव्हा येणार आहे ते बघू. तर बघा, आपल्या टी सी एसच आपली एक्झाम घेत आहे, टी सी एसने एक्झाम घेत आहेत, तर ओव्हरऑल एक्झाम जर बघितली तर होत आलेली आहे. आता एक्झाम झाल्यानंतर टी सी एसचं एक रेकॉर्ड आहे. टी सी एस काय करतो तर टी सी एस त्यांच्या सोयीनुसार जर बघितलं आपण तर एका महिन्याच्या आत, किती एका महिन्याच्या आत पहिली answer key प्रदर्शित करत असतो. आता वेगवेगळ्या प्रकारचं जर रेफरन्स द्यायचं झालं तर तलाठी भरती जर बघितली आपण तर वीस ते पंचवीस दिवसाच्या आत त्यांनी फर्स्ट answer key दिली होती. त्यानंतर टी सी एसने घेतलेली अदर एक्झाम जर बघितली आपण, जसे की बी एम सी वगैरे बघू शकता आपण, तर त्यांनी जवळपास जर बघितली तर पंधरा दिवसाच्या आत, वनरक्षक जर बघितली तर एका महिन्याच्या आत, म्हणजे असं टी सी एसचं एक रेकॉर्ड आहे. तर काही काही एक्झाममध्ये तुम्हाला दहा दिवसाच्या आत सुद्धा answer key बघायला मिळालेली असेल, फर्स्ट answer key. म्हणजे हे एक रेकॉर्ड जर टी सी एसचं बघितलं तर आपण अपेक्षित करू शकतो की दहा ते वीस दिवसाच्या आत केव्हापासून जर तुमच्या एक्झामची जे शेवटची डेट असेल त्या शेवटच्या डेटपासून दहा ते वीस दिवसाच्या आत तुम्हाला फर्स्ट answer key मिळण्याचे चान्सेस असणार आहेत. मग आता फर्स्ट answer key मिळाली समजा, आता आपले काय झाली समजा फर्स्ट answer key मिळालेली आहे असं कन्सिडर करू. मग आता पहिली उत्तर तालिका मिळाली, मग या उत्तर तालिकेमध्ये काही प्रॉब्लेम असू शकतो की बऱ्याचशा विद्यार्थ्यांना वाटते की माझा प्रश्न जो होता हा माझा प्रश्न बरोबर होता, परंतु टी सी एसने त्याला अयोग्य दिलेला आहे उत्तर. मग हे विद्यार्थी काय करू शकतात तर हे विद्यार्थी आक्षेप किंवा हरकती म्हणतो त्याला आपण, ती नोंदवू शकता. आक्षेप किंवा हरकती नोंदवू शकतात म्हणजे काय, तर ते विद्यार्थी काय करू शकतात की त्यांच्याविषयी ऑब्जेक्शन घेऊ शकतात. मग ऑब्जेक्शन घेऊ शकतात, त्या ऑब्जेक्शनसाठी जवळपास जर बघितलं तर दहा दिवसाचा वेळ दिला जातो. दहा दिवसाच्या आत तुम्हाला काय घ्यावं लागते, ऑब्जेक्शन घ्यावं लागते. तर तुमचं जे रिस्पेक्टिव्ह अकाउ अकाउंट असेल महिला व बालविकास विभागामध्ये जिथं तुम्ही फॉर्म फिलअप केलेला आहे तिथंच तुम्हाला एक ऑप्शन दिलं जातं टी सी एस मार्फत. त्या ऑप्शनमध्ये तुम्हाला सविस्तर तिथं माहिती दिलेलं राहते की बा तुमचा कोणता प्रॉब्लेम हा काय आहे, कोणता प्रश्न चुकलेला आहे, प्रश्न क्रमांक वगैरे तुमच्या त्या उत्तर तालिकेवरून तुम्हाला तिथं द्यावं लागते. जवळपास एका ऑब्जेक्शनसाठी तुम्हाला शंभर रुपये फीस काय केलेली असते, लावलेली असते. म्हणजे एका प्रश्नासाठी शंभर रुपये असं समथिंग काहीतरी जवळपास असते असं तुम्ही बघू शकता. तर बघा आता हे काय झालं तुमचं की तुम्ही ऑब्जेक्शन घेतलं. मग आता ऑब्जेक्शन घेतल्यानंतर त्याच्यामध्ये करेक्शन होणार आहे. तुमचा प्रश्न जर योग्य असेल म्हणजे व्हॅलिड ऑब्जेक्शन असेल तर तुमचा गुण वाढून मिळणार आहे. मग शेवटची उत्तर तालिका तुम्हाला मिळणार आहे दहा ते बारा दिवसाच्या आत. आता शेवटची उत्तर तालिका मिळाल्यानंतर सर्वसाधारण गुणवत्ता यादी डायरेक्ट लागणार नाही, तर त्याकरता सुरुवातीला काय होणार आहे, नॉर्मलायझेशन होणार आहे. कारण की एक्झाम आपली काय असते, शिफ्टमध्ये कंडक्ट झालेली असते. मग शिफ्टमध्ये कंडक्ट झालेली आहे त्यामुळे काय सर्वांचा पेपर सेम राहत नाही, म्हणून त्याकरता नॉर्मलायझेशन करता. आता या नॉर्मलायझेशनचे नफे तोटे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला बघायला मिळत असतीलच. तुम्हाला सविस्तर जर नॉर्मलायझेशन काय असते हे जर बघायचं असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, नॉर्मलायझेशन प्रोसिजर कशी असते तलाठी भरतीच्या अनुषंगाने दिलेली आहे. सर्व एक्झामना जवळपास सेम फॉर्म्युला आणि सेम नॉर्मलायझेशन केलं जातं. तर नॉर्मलायझेशनची प्रोसिजर आपण तिथं समजून सांगितलेली आहे, तेच तुम्ही रेफर करू शकता. म्हणजे सविस्तर मी या नॉर्मलायझेशनवर जास्त बोलणार नाही. तर बघा आता नॉर्मलायझेशन झाल्यानंतर काय होणार आहे, तुमची सर्वसाधारण गुणवत्ता यादी लागणार आहे. मग सर्वसाधारण गुणवत्ता यादी लागणार आहे म्हणजे काय, तर सर्वे हौशे गवशे नवशे जेवढे असतील तेवढे सर्व विद्यार्थ्यांचे नावं म्हणजे रिक्वायर मार्कच्या अबो जे असतात ते सर्वांची यादी लागणार आहे. त्यांच्या मार्क नावांच्या समोर त्यांचे गुण किती आहेत काय आहेत हे सुद्धा तिथं डिस्प्ले केल्या जातात. मग आता हे डिस्प्ले केल्यानंतर काय होणार आहे, गुणवत्ता यादी लागल्यानंतर काही दिवसाच्या आतच जवळपास आठ दहा दिवसाच्या आत निवड व प्रतीक्षा यादी लागू शकते. आता हे डिपार्टमेंटवर डिपेंड राहते की निवड व प्रतीक्षा यादी केव्हा लावायची. जवळपास जर इतिहास बघितला तर दहा ते बारा दिवसात सुद्धा निवड व प्रतीक्षा यादी लावू शकता. आणि जर काही अपवाद जर बघितले तर एक एक दोन दोन महिने सुद्धा लागू शकतात. परंतु जर काही अडचणी नाही आल्या तर दहा दिवसाच्या आत निवड व प्रतीक्षा यादी जाहीर होणार आहे. मग ते निवड व प्रतीक्षा यादी जाहीर झाल्याच्या नंतर काय होणार आहे की तुम्हाला एक ईमेल येणार आहे, ईमेल येणार आहे किंवा ऑफलाईन तुम्हाला लेटर येणार आहे की तुमची रिस्पेक्टिव्ह विभागामध्ये निवड झालेली आहे तर तुम्हाला डी व्हीसाठी एक डेट दिल्या जाणार आहे, म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफि व्हेरिफिकेशन म्हणजेच कागदपत्र पडताळणीसाठी काय एक डेट देण्यात देणार जाणार आहे. त्या डेटला तुम्हाला हजर राहून तुमची कागदपत्र पडताळणी करायची आहे. कागदपत्र पडताळणी केल्याच्या नंतर तुमची जी अंतिम निवड यादी आहे ती अंतिम निवड यादी लागणार आहे. अंतिम निवड यादी लागल्यानंतर तुम्हाला काहीच कालावधीमध्ये जवळपास आठ ते दहा दिवसही लागू शकते, एक महिना लागू शकते, ते डिपार्टमेंटवर डिपेंड राहते मग की तुम्हाला काय दिल्या जाणार आहे, नियुक्ती मिळणार आहे. मग आता सरासरी जर आपण अशी प्रोसिजर असणार आहे आपल्या महिला व बाल विकास विभागाची, मग सरासरी जर आपण विचार केला तर आपण एक कन्सिडर करू सतरा फेब्रुवारीला शेवटची डेट आहे समजा एक्झामची. मग सतरा फेब्रुवारी जर शेवटची डेट असेल तर तुम्हाला जवळपास दहा ते वीस मार्चच्या दरम्यान पहिली answer key बघायला मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला तीस मार्चपर्यंत किंवा एक एप्रिलपर्यंत ऑब्जेक्शन रेज करण्यासाठी कालावधी मिळणार आहे. त्यानंतर एप्रिल झाल्याच्या नंतर पंधरा एप्रिलपर्यंत final answer key normalization plus झाल्यानंतर तुम्हाला वीस एप्रिलपर्यंत जर बघितलं आपण काय वीस एप्रिलपर्यंत जर बघितलं तर तुम्हाला निवड यादी बघायला मिळणार आहे. काय तुमची निवड यादी नाही, सर्वसाधारण गुणवत्ता यादी. सर्वसाधारण गुणवत्ता यादी लागल्याच्या नंतर एप्रिलच्या एंडिंगपर्यंत तुम्हाला निवड याद्या व प्रतीक्षा याद्या बघायला मिळणार आहे. मग आता निवड प्रतीक्षा याद्या झाल्याच्या नंतर म्हणजे जवळपास तुम्ही जर एक सर्वसाधारण विचार केला तर मे ते जूनपर्यंत काय मे ते जूनपर्यंत विद्यार्थ्यांना नियुक्त्या मिळू शकतात, अशी एक पॉसिबल डेट तुम्ही बघू शकता महिला व बाल विकास विभागाच्या भरतीच्या निकालासंदर्भात. ते म्हणजे एक ताजी माहिती म्हणतो आपण त्याला, ती ताजी माहिती जर तुम्हाला पाहिजेच असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. वेळेवर तुम्हाला ऑथेंटिकेट आणि रितसर माहिती देण्याचा आपण प्रयत्न करूया. म्हणून काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.